चांदूर रेल्वे नगर परिषदेच्या निवडणुका आता चालू आहेत आणि या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपलं चांदूर या नावाने वंचित आघाडी आहे, सन्माननीय शरद पवार यांचा गट आहे, त्याचबरोबर अजितदादांचा गट आहे आणि शिवसेना आहे. असं एक नागरी विकास आघाडी आम्ही तयार केलेली आहे आणि त्या माध्यमातून अतिशय सक्षम असे उमेदवार, जे लोकांना भावतील असे उमेदवार आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजपर्यंत आपण जर पाहिलं या शहराची अवस्था, तर अनेकांनी या ठिकाणी शहरावर आधिपत्य गाजवलं, परंतु दुर्दैवाने या शहराच्या नागरी सुविधा आहेत, त्याला आपण चांगले रस्ते म्हणतो, चांगली पिण्याच्या पाण्याची सोय, लाईटची व्यवस्था, क्रीडांगण, खेळाची मैदानं, चांगल्या स्मशानभूमी ही खऱ्या अर्थाने नागरिकांची एक प्राथमिक आवश्यकता आहे, गरजा आहे. मुलांसाठी चांगल्या शाळा, आरोग्याची केंद्र. परंतु दुर्दैवाने सत्तेमध्ये अनेक वेळा असताना सुद्धा ज्या पद्धतीने लोकांनी तो निधी आणून विकास करण्याची आवश्यकता होती ते काही घडलेलं नाही. परंतु इथे या ठिकाणी दोन पक्ष आमच्या आता सत्तेमध्ये आहेत, माननीय आमचे दादा अजितदादा पवार आणि शिवसेना. सगळ्यात महत्त्वाचा भाग असा आहे की नगर विकास खातं हे माननीय एकनाथजी शिंदे यांच्याकडे आज नाही तर गेल्या 8 वर्षापासून आहे. अनेक नगरपरिषदा, नगरपंचायत आणि महानगरपालिकांना मोठा निधी त्यांनी दिलेला आजपर्यंत. आणि आता आम्ही या ठिकाणी सत्तेमध्ये जर जनतेने आणलं आणि दादा तर आमचे अर्थमंत्रीच आहेत आणि आमच्याकडे नगर विकास आहे, तर या माध्यमातून चांगला निधी आणून या ठिकाणी विकास निश्चित घडवून आणता येईल. एक तरुण आणि सक्षम अशी मंडळी आहेत, त्यातली त्यात त्याला आपण नुसत्या सुशिक्षित नाही तर अतिसुशिक्षित अशा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आमच्याकडे आहे, ज्यांचं नाव सौभाग्यवती प्रियंकाताई विश्वकर्मा आहे. आणि निलेशजींचं कार्य आपण सगळ्यांनी जवळून पाहिलेलं आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय त्यांनी नाविन्यपूर्ण अशी प्रगती केलेली आहे आणि इथल्या विद्यार्थ्यांना बाहेर न जाता या ठिकाणी चांगल्या प्रकारचं शिक्षण घेता यावं याही व्यवस्था केलेली आहे. म्हणून या ठिकाणी एका निस्वार्थी भावनेने आणि एकच मनामध्ये इच्छा आणि भावना की या शहराचा विकास आणि विकास आपल्याला करायचा आहे. या ठिकाणच्या लोकांना पुढे परगावी विद्यार्थ्यांना शिकायला जाता कामा नये, हेळसांड होते त्यांची. चांगल्या शाळा दुरुस्त आहेत, त्या शाळा दुरुस्त करण्याची आवश्यकता आहे. चांगला स्टाफ त्या ठिकाणी आणण्याची आवश्यकता आहे. म्हणजे जी सर्वांगीण प्रगती आपण म्हणतो लहानपणापासून वृद्धापर्यंत, ती करण्याचा प्रयत्न या नगर परिषदेच्या माध्यमातून झाला पाहिजे. तो झाला नाही, तो ठामपणे आम्ही या ठिकाणी करतो आहे. फक्त निवडणुका जिंकण्यासाठी आम्ही बोलत नाही, तर निश्चित मनापासून ती आमची तळमळ आहे आणि तशा प्रकारचे आमचे उमेदवार आहेत. म्हणून लोकांना माझी एकच विनंती राहील, आतापर्यंत काय झालं विसरून घ्या. यापुढे तरी आपलं भविष्य आपल्याला जर सुधारायचं असेल, आपल्या शहरामध्ये आपल्याला ज्या आवश्यक गोष्टी हव्या असतील आणि एक लौकिक शहराचा वाढवायचा असेल, तर आपल्याला हा बदल करणं आवश्यकता आहे. ही एक संधी तुमच्या दृष्टिकोनातून आज इथे चालून आलेली आहे. ती संधी आपण दवडू नये अशा प्रकारची कळकळीची विनंती करतो आणि आमचं हे चांदूर पॅनल याला बहुमताने, प्रचंड मताने निवडून द्या अशा प्रकारची विनंती करतो.